अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. दृढ विटे मनामुळे, दृढ विटे मनामुळे, विराजित वनमाळी, विराजित वनमाळी.
महाराज की जय. सद्गुरु किशोरनंद महाराज की जय. धन्य धन्य सद्गुरु राव,
धन्य धन्य सद्गुरु राव,
धन्य धन्य सद्गुरु राव.
धन्य धन्य सद्गुरु राव.
माझ्या देहात दाविला देव, माझ्या देहात दाविला देव,
माझ्या देहात दाविला देव, माझ्या देहात दाविला देव.
माझ्या देहाचे राऊळ केले,
माझ्या देहाचे राऊळ केले,
माझ्या देहाचे राऊळ केले.
माझ्या देहाचे राऊळ केले.
आत्मलिंग स्थापविले, आत्मलिंग स्थापविले.
आत्मलिंग स्थापविले, आत्मलिंग स्थापविले.
सत्रावीचे जळ आणविले,
सत्रवीचे जल आणविले,
सत्रावीचे आणविले,
सत्रवीचे जल आणविले.
त्यांनी देवाचे पूजन केले, त्यांनी देवाचे पूजन केले.
त्यान देवाचे पूजन केले, त्यान देवाचे पूजन केले.
सगुणाच्या वळल्या वाती,
सगुणाच्या वळल्या वाती,
सगुणाच्या वळल्या वाती,
सगुणाच्या वळल्या वाती.
निर्गुणाच्या लावून ज्योती, निर्गुणाच्या लावून ज्योती.
निर्गुणाच्या लावून ज्योती, निर्गुणाच्या लावून ज्योती.
पंच प्राण पंच आरती,
पंच प्राण पंच आरती,
पंच प्राण पंच आरती.
पंच प्राण पंच आरती.
मुक्ताई ओवाळी सद्गुरु मूर्ती, मुक्ताई ओवाळी सद्गुरु मूर्ती.
मुक्तयो वाळी सद्गुरु मूर्ती, मुक्तयो वाळी सद्गुरु मूर्ती.
हे गुरु महाराज भला किया, भगवा झंडा लगा दिया.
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 भगवा झंडा लगा दिया,
भगवा झंडा लगा दिया,
भगवा झंडा लगा दिया.
भगवा झंडा लगा दिया.
गुरु महाराज भला किया, भगवा झंडा लगा दिया.
गुरु महाराज भला किया, भगवा झंडा लगा दिया.
सद्गुरु
महाराज की जय, सद्गुरु बळीनंद महाराज की जय, सद्गुरु तुकानंद महाराज की जय, सद्गुरु शिवानंद महाराज की जय, सद्गुरु भीमानंद महाराज की जय, सद्गुरु संतराम महाराज की जय, सद्गुरु टपालानंद महाराज की जय, सद्गुरु जगदीशानंद महाराज की जय, सद्गुरु रामानंद महाराज की जय, सब संतन की जय.
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
कृपा सिंधु करुणा करू, कृपा सिंधु करुणा करू, बाप रखुमा देवीवरू, बाप रखुमा देवीवरू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेला, तेणे मुक्तिचारी साधियेला, साधियेला. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी.
असोनी संसारी जिव्हे वेगु करी रे, असोनी संसारी जिव्हे वेगु करी. असोनी संसारी जिव्हे वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, बाह्या सदा. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची ये खुणे, ज्ञानदेव म्हणे आ आ ज्ञानदेव म्हणे व्यासाची ये खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तिचारी साधियेला, तेणे मुक्तिचारी साधियेला, साधियेला. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी.
ओंकार स्वरूपा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था.
आज हा कार्यक्रम सद्गुरू बळीनंद महाराज यांच्या आशीर्वादानं आणि सद्गुरू किशोरनंद महाराज यांच्या कृपेनं होत आहे. आजचा कार्यक्रम किशोरनंद महाराजांचा उत्तराधिकारी नेमायचा याच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तेव्हा सर्वांनी शांत बसून कार्यक्रमाची रूपरेषा ऐकून घ्या आणि जास्तीत जास्त वर कोण येऊ नका स्टेजवर.
नाही, जुनी माणसंच फक्त येणार, बाकीचे काय नाही. म्हणजे भावीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याने त्यांना अधिकार देण्यात आलेला आहे. निलेश सुनील बिशे, चंदूर राहणार.
ऐसा पुत्र देगा देवा तुझी नको लागे झेंडा.
त्याच्यावर बाबा 2 मिनिट नंतर ते काय. सद्गुरु निलेश नंद महाराज.
गुरु नंद महाराज की जय. नंद महाराज की जय. सद्गुरु बळीनंद महाराज की जय. सद्गुरु तुकानंद महाराज की जय. सद्गुरु शिवानंद महाराज की जय. सद्गुरु भीमानंद महाराज की जय. सद्गुरु संतराम महाराज की जय. सद्गुरु टपालानंद महाराज की जय. सद्गुरु जगदीशानंद महाराज की जय. सद्गुरु रामानंद महाराज की जय. सब संतन की जय.
अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था,
नमो माय बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माया मोहा मो.
श्री रामानंद पंत श्री सद्गुरु प्रसन्न ज्ञानयोगी श्री सद्गुरु रामानंद प्रसन्न ज्ञानयोगी श्री सद्गुरु जंगलीशान प्रसन्न श्री ज्ञानयोगी श्री सद्गुरु टपालेंद्र प्रसन्न ज्ञानयोगी श्री सद्गुरु संतराम प्रसन्न ज्ञानयोगी सद्गुरु भीमानंद प्रसन्न ज्ञानयोगी सद्गुरु शिवानंद प्रसन्न ज्ञानयोगी सद्गुरु तुकानंद प्रसन्न ज्ञानयोगी श्री सद्गुरु बळीनंद प्रसन्न. श्री सद्गुरु किशोरनंद महाराजांच्या आशीर्वादाने आज मिती संवत 2081 शिवशक 2351 मार्गशीर्ष शुक्ल पक्ष चतुर्थ उत्तर षाढा नक्षत्र गुरुवार दिनांक 5/12/2024 रोजी ज्ञान मंदिर रामानंद पंथ अध्यात्म भजन मंडळ शहापूर या ठिकाणी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी श्री सद्गुरू किशोर महाराज राहणार इचलकरंजी यांचे नियुक्त अधिकारी निलेश सुनील बेसे राहणार चंदूर यांना अध्यात्म गुरुपदाची शिकवण पूर्ण झाल्यानंतर त्यांना पूर्ण अधिकार व पदावर नेमस्त करीत आहे. याबाबत माझ्या वारसांचे व इतर कोणाचीही हरकत असणार नाही असे लिहून दिले अधिकारपत्र. त्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरुपरंपरानुसार त्यांना गुरुपरंपरेचे गुरुपद म्हणून गुरुपदाचे सर्व अधिकार दिले जातील. वरील सर्व मजकूर अधिकार देण्यास श्री सद्गुरू किशोर महाराजांची पूर्ण करण्याची जबाबदारी राहील. खालील पंचांच्या समक्ष दस्तऐवज पूर्ण करून दिला असून तो खरा व योग्य आहे म्हणून आम्ही पंच म्हणून सह्या करत आहोत. आज मुक्कामी ज्ञान मंदिर शहापूर येथे करून देत आहोत.